बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत खूप वादळे येऊन गेलेली आहेत आणि अजूनही ती येतच आहेत. तुम्हाला या सर्वांमुळे खूप दुःखाचा सामना करावा लागत आहे. सर्व काही संपले असे तुम्हाला वाटत आहे. कितीही प्रयत्न केले तरी मनासारखे यश मिळेनासे झालेले आहे. कोणतीही गोष्ट ही मनासारखी होत नाही हे पाहून तुम्ही पूर्णपणे खचलेला आहात. पण बाळांनो, परिस्थिती कशी का असेना, पण तुम्ही कधीच हार मानू नका, कधीच धीर सोडू नका. कोणतीही वेळ, परिस्थिती ही कायमस्वरूपी राहत नसते, ती बदलतच असते. त्यामुळे तुम्ही खचून जाऊ नका. तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. जे काही घडत असते ते कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घडत असते. तुम्ही ते पाहू शकत नाही, पण आम्ही सर्व काही पाहत असतो. तुमचा भूतकाळ, तुमचा वर्तमानकाळ आणि तुमचा येणारा भविष्यकाळही सर्व काही आम्ही जाणतो. त्यामुळे तुझ्या आयुष्यात जे काही घडून गेले आणि जे घडत आहे त्यामागे एक खूप मोठी योजना आहे. ती योजना तुम्हाला आता नाही समजणार, पण वेळ आल्यावर मात्र तुम्हाला ती नक्की समजणार. आणि आज जरी तुमच्या डोळ्यात दुःखाचे अश्रू असले तरी ते अश्रू पुढे जाऊन सुखामध्ये परिवर्तित होणार. त्यामुळे काळजी करू नकोस, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही घडत आहे ते सर्व चांगल्यासाठीच घडत आहे. तुला नेहमी असे वाटत असते की माझे संपूर्ण आयुष्य हे अडचणींमध्येच वाया गेले, दुःखाने माझे संपूर्ण आयुष्य हे भरून गेलेले आहे. पण बाळा, तुझे आजचे हे दुःखच, तुझ्या या अडचणीच उद्याच्या सुखाची पायरी आहेत. अडचणी आल्या की तुम्ही लगेचच खचता, पण लक्षात ठेवा, या अडचणी तुम्हाला कमजोर करण्यासाठी नाही तर तुम्हाला घडवण्यासाठी आलेल्या असतात. जसे लोखंड आगीत टाकले की ते शुद्ध होते, मजबूत बनते, अगदी तसेच तुझ्या आजच्या या अडचणीच तुला मजबूत बनवत आहेत.
आज जे तुला कठीण वाटत आहे ते तुला उद्या सामर्थ्य देणार आहे. त्यामुळे काळजी करू नकोस. तुझा उद्याचा दिवस हा खूप उज्ज्वल असणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळांनो, माणूस कितीही योजना आखत असला तरी शेवटी घडते तेच जे आमच्या मनामध्ये आहे, जी तुमच्या देवाची इच्छा आहे. तुला वाटत असेल की माझ्यासोबत जे काही झाले ते खूप वाईट झाले, सर्व काही माझे संपले आहे. पण बाळा, जरा तुझ्या भूतकाळामध्ये तू थोडे डोकावून बघ. तुम्ही पहिले कसे आयुष्य जगत होता, किती अपमानाने, किती विश्वासघाताने भरलेले, किती धोक्याने भरलेले ते आयुष्य होते. आणि आज जे तुम्ही आयुष्य जगत आहात त्यामध्ये तुम्ही सुखी, समाधानी आहात आणि मुख्य म्हणजे सन्मानाने जगत आहात. भले पैसा अडका आता तुमच्याकडे थोडा कमी जरी असला तरी जीवनाचा भरभरून तुम्ही आनंद घेत आहात, शांततेची झोप घेत आहात. बाळा, तुला या सर्व गोष्टींचा अंदाज घेऊन जाणवलेच असेल की तुझ्या आयुष्यात जे काही घडले ते तुझ्या भल्यासाठीच घडले. जे वाईट लोक होते, जे विश्वासघातकी होते, त्या लोकांना तुझ्या आयुष्यातून आम्ही कायमचे दूर केलेले आहे. तुझ्या त्या काळ्या कपटी जगापासून, त्या सोनेरी पिंजऱ्यातून आम्ही तुझी सुखरूप सुटका केलेली आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि जे काही तुझ्यासोबत घडत आहे ते सर्व तुझ्या भल्यासाठीच घडत आहे. त्यामुळे तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि आनंदी राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जगात जे काही घडत असते ते कधीच व्यर्थ जात नाही, कधीच वाया जात नाही. एक दरवाजा बंद झाला तर दुसरा दरवाजा हा उघडतोच. आणि तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला कधीच अडचणीत पडू देणार नाही. कधीच तुमच्यावर कोणापुढेही हात पसरण्याची वेळ तुमच्यावर येऊ देणार नाही.
एखादी व्यक्ती सोडून गेली तर दुसरी नवीन व्यक्ती ही तिथे येतेच, जी तुझ्या आयुष्यात आनंद आणते. ज्यावेळेस कधी एखादे नुकसान जरी झाले तरी ते नुकसान तुम्हाला काहीतरी शिकवून जाते आणि भविष्यात होणाऱ्या मोठ्या नुकसानीपासून तुम्हाला वाचवते. त्यामुळे जो आमच्या इच्छेत इच्छा मानतो, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, त्याचे मन हे नेहमी शांत असते. तो दुःखातही आनंदी जगत असतो. त्यामुळे बाळांनो, सध्या जरी तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसले तरी तुम्ही हार मानू नका. आहे तिथेच कधीच थांबू नका. संयम ठेवा, श्रद्धा ठेवा, हीच तुमची खरी साधना आहे. तू करत असलेले प्रयत्न असे सातत्याने करत राहा, थांबू नकोस. तुझ्या कामाला वेळ जरी लागत असला तरी या लागणाऱ्या वेळेमुळे तुम्ही खूप अनुभवी होत आहात आणि अनुभव हा कधीच वाया जात नाही, त्याचा पुढे जाऊन फायदा हा होतच असतो. त्यामुळे काळजी करू नकोस. जे तुझ्या हक्काचे आहे ते कोठेही जाणार नाही, ते तुलाच मिळणार. तुझे आजचे अश्रू हे तुझ्या उद्याचा आनंद आहे. तुझा आजचा संघर्ष हे तुझ्या उद्याचे सामर्थ्य आहे. तुझे आजचे एकटेपण तुझ्या उद्याचा मोठा सहवास आहे. त्यामुळे तू शांत राहा, आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव, हार मानू नकोस. बाळा, तुम्ही जे सहन करत आहात, जे अनुभवत आहात ते सर्व तुमच्या भल्यासाठीच आहे, हे लक्षात ठेव. तुम्ही तुमचे सर्व सुख दुःख, तुमचे जीवन आमच्या चरणांवर तुम्ही समर्पित केलेले आहे. त्यामुळे काळजी करू नका. आमचा प्रत्येक निर्णय हा तुमच्या भल्यासाठीच, तुमच्या हितासाठीच असणार आहे. त्यामुळे संयम ठेव, विश्वास ठेव आणि तुझे प्रयत्न असे सातत्याने करत राहा. शेवटी विजय हा तुझाच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असे तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.